Audio Jungle.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि आयुष डिपार्टमेंट, भारत सरकार यांच्या देश का प्रकृती परीक्षण या अभियानात शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि कॉलेज जत यांनी दुसरा क्रमांक पटकावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि आयुष डिपार्टमेंट, भारत सरकार यांच्या मदतीनं संपूर्ण भारत आणि भारतातल्या सर्व लोकांची प्रकृती परीक्षण या अभियानासाठी संपूर्ण भारतातल्या आयुर्वेदिक कॉलेज यांना आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला अनुसरून देश का प्रकृती परीक्षण या अभियानात जवळपास देशातल्या आठशेपेक्षा जास्त कॉलेजेसनी भाग नोंदवला. जतसारख्या दुर्गम भागात नुकतंच सुरू झालेलं बी ए एम एस कॉलेज यांनी देश का प्रकृती अभियानात पूर्ण सहभाग घेतला आणि पंच्याहत्तर हजाराच्या वर लोकांची प्रकृती परीक्षण केलं आणि संपूर्ण भारतात या अभियानात दुसरा क्रमांक पटकावला. कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर प्रदीप भोसले, डॉक्टर योगेश जिरांकलीकर, डॉक्टर धनंजय खोत या सर्वांनी शंभर टक्के सहभाग नोंदवून चांगली कामगिरी केल्यानं त्यांचं कौतुक होते. नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून भारतातल्या प्रकृती कशी असेल आणि त्यावर काय ट्रीटमेंट आयुर्वेदिक पद्धतीनं देता येईल, हा एक अत्यंत उपकृत असा कार्यक्रम त्यांनी राबवला. दुसरा क्रमांक पटकावल्याबद्दल आपल्या देशाचे आरोग्यमंत्री जाधव साहेब आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि कॉलेज जतचा सन्मान करण्यात आला.